नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची खरेदी हे नाफेडच्या माध्यमातून होत आहे आणि नाफेडच्या माध्यमातून होत असताना शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला हमीभाव मिळावा म्हणून शासनाने एक नाफेडची खरेदी सुरू केलेली आहे. आणि अशाच शासनाने नाफेडची खरेदी सुरू केली असता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा शेतकऱ्यांसाठी एक लाभ आहे. पण चक्क आता आज आपण आलो आहे AMRAVATI जिल्ह्यातील चांदुर रेल्वे या नाफेड केंद्रावर. आपण बघू शकतो का हे जे आहे हे संपूर्णपणे एक नाफेड केंद्र आहे. इथे प्रत्येक शेतकरी आपलं सोयाबीन घेऊन आपल्याला हमीभाव भेटला पाहिजे म्हणून या ठिकाणी विक्री करता सोयाबीन या ठिकाणी आणतात आणि विक्री करताना या ठिकाणी सोयाबीनचे मोजमापसुद्धा सुरू आहे. पण असंच सुरू असताना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे काही पदाधिकारी आहे, त्या पदाधिकाऱ्यांनी या नाफेडवर एक आक्षेप घेतलेला आहे. तो नेमका आक्षेप कोणता आहे तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. नेमकं काय घडलेलं आहे?
मी आज नाफेड या गोडाऊनवर, तिथं खरेदी केंद्र चालू आहे, त्या गोडाऊनवर मी चौकशी केली आणि व्हिजिट देण्यासाठीच आलो होतो. शेतकरी म्हणून नाही, पण मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून इथं व्हिजिट द्या, शेतकऱ्याचं समाधान आहे की नाही. पहिले मी विचारलं काट्यात किती वजन घेता तुम्ही, तर ते म्हणे 600 ग्राम आणि बोर्डावर दिसून आलं 530, म्हणजे 70 ग्राम एका पोत्यावर शेतकऱ्याचं नुकसान होऊन राहिलं. हजारो पोते घेऊन राहिले तर शेतकऱ्याचं नुकसान कोण भरून देईन बा? हे विचारलं तर आम्हाला 650 किलो 600 ग्राम घेण्याची ऑर्डर आहे म्हणे. ऑर्डर काय लिहून देऊन नाही राहिले ते.
शेतकऱ्यांनी तुम्हाला समक्ष तुम्हाला सांगितलं का असं या ठिकाणी कमी मोजमाप होत आहे काय आहे तर?
नाही, मी शेतकरीच आहे ना. मी शेतकरी असल्यामुळे मला बी कल्पना असायला पाहिजे, कारण आपण शेतकऱ्याची बाजू घेणारे पक्षकार आहे आपण. आणि शेतकऱ्याचं जर नुकसान होत असेल तर मग आमच्या कार्यकर्त्याला काय काम? मग आम्ही शेतकऱ्यासाठी जिवंत आहे इथं, आणि शेतकऱ्याचं नुकसान करायला नाही पाहिजे. जो तफावत निघत असेल त्यांना त्याचा डिफरन्स भरून, ज्या शेतकऱ्यांची खरेदी झाली असेल त्या शेतकऱ्याचा डिफरन्स भरून त्यांनी देण्यात यावे.
एकंदरीत किती नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं असं तुम्हाला वाटते?
आता जवळपास एका दिवसाला 300 क्विंटल या ठिकाणी सोयाबीन खरेदी केल्या जाते आणि 600 कट्टे आणि एका कट्ट्याचं वजन मोजलं असता खाली रिकाम्या तर कमीत कमी 500 भरून राहिलेलं आहे.
600 कट्टे.
आणि हे त्याच्यातून नेटवेस्ट वेस्ट करून राहिलेले आहे की 600, म्हणजे प्रत्येकी पोत्यामागे 100 ग्रॅम जर हे सोयाबीन जास्त घेत आहे, याचा अर्थ याचं नुकसान आहे शेतकऱ्याचं. हे शेतकरी जरी बोलत नसले, कारण त्यांना भाव मिळत आहे याच्यामुळं ते हे म्हणतात की आमचा काही म्हणणं नाही आहे का आम्हाला भाव मिळत आहे, आमचं 100 ग्रॅम गेलं काय 200 ग्रॅम गेलं काय, त्याचा आमचा प्रश्न नाही आहे. परंतु हे घेतात का याचं कारण आम्ही विचारलं असता ते सांगतात की हे ग्राम आम्हाला या काट्यावर मोजता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही 70 ग्राम हे जास्त घेत आहोत असं संबंधित या ठिकाणचे अधिकारी आम्हाला सांगत आहे. याचं डिस्कशन होऊन हे 530 ग्रामच्या ऐवजी 600 ग्राम हे का कापत आहे याचा आम्हाला लेखी उत्तर द्यावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्याचंही नुकसान व्हायला नको आणि या खरेदीचंही नुकसान, सरकारचंही नुकसान व्हायला नको, असे आमचे म्हणणं आहे. बाकी शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे हे आपण विचारू शकता.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत काही शेतकरी वर्ग जुळलेले आहे. नेमकं जे घडलेल्या प्रकाराबद्दल एक शेतकरी ह्या नात्याने आपण काय सांगाल?
माझं असं मत आहे की 530 ग्रॅम जवळजवळ नाफेडच्या GRमध्ये आहे असं सर सांगत आहे. तर त्यानुसार यांनी काय क्लिअरिफिकेशन आहे यांना द्यायला पाहिजे. एक शेतकरी म्हणून मीही हे म्हणू इच्छितो की क्लिअरिफिकेशन देणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि हे जे खरेदी विक्री आहे किंवा नाफेड आहे, पहिलेच खूप जाचक अटी आहे नाफेडला. जाचक अटीमुळे शेतकरी पहिलेच त्रस्त आहे. पण या जाचक अटी थोड्या शिथिल करून या गोष्टीकडे थोडं गांभीर्यानं लक्ष सरकार आणि विद्यमान आमदार यांनी दिलं पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला का या ठिकाणी तुम्ही सोयाबीन विक्री करता आणलं असता नाफेडमध्ये, तुमचं या ठिकाणी नुकसान होत आहे का?
नुकसान म्हणजे असं होत आहे की आमचा माल उत्कृष्ट दर्जाचा गाळणी चाळणी करून आणूनही चाळणीवर टाकावं लागते आणि चाळणीवर टाकावं लागून त्याच्यामधनं खूप माल, चांगला माल वापस न्यावा लागते. तर त्या गोष्टीसाठी थोडंसं या गोष्टीकडे लक्ष देणं महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे समजा खरेदी विक्रीने किंवा नाफेडच्या अध्यक्ष जे काही आपले कर्मचारी आहेत त्यांनी आणि विद्यमान आमदारांनी या गोष्टीकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे.
तुम्ही दिवस रात्र मेहनत करून या ठिकाणी माल पिकविता आणि मालाला अधिक जास्त भाव मिळाले पाहिजे म्हणून तुम्ही नाफेडमध्ये माल विक्री करता आणला, पण विक्री करता आणला असता या ठिकाणी तुमचं म्हणजे किती नुकसान होत आहे?
कसं आहे सर, आम्ही रात्रीचं 12 वाजता 1 वाजता लाईट येते, ओलीत करून रात्रीचं पीक काढून इथे आणतो. तर इथे तर थोडाफार आम्हाला समाधानकारक विषय झाला पाहिजे. पण या समाधानकारक उत्तराऐवजी प्रत्येक ठिकाणी आमची पिळवणूकच होते. ही पिळवणूक थोडीशी थांबली पाहिजे, या अटी शिथिल झाल्या पाहिजे, एवढंच आम्हाला वाटते. बाकी काही आमची मोठी माफक अपेक्षा आहे, जास्त काही मोठा विषय नाही आहे की बा आम्हाला असं मार्केटमध्ये भाव आहेच नाही. मार्केटमध्ये भाव जर असता तर आम्ही नाफेडकडे वळलोच नसतो. तर त्याच्यामुळं आमचा थोडासा विचार करण्यात यावा शेतकरी वर्गाचा. तसंही नाफेडसाठी लोक नाराज असते की पण आता बाहेर मालाला भाव नाही आहे, त्याच्यामुळे ह्या सगळा विषय होत आहे, यावं लागते, नाहीतर यायचा काही विषय नव्हता. आणि हे जे आहे या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी बघता शेतकरी वर्गाने सुद्धा एक या ठिकाणी खंत व्यक्त केली आहे. आज या चांदुर्लीच्या नाफेड केंद्रावर काही शेतकऱ्यांनी आणि काही पदाधिकाऱ्यांनी एक आक्षेप घेतला आहे का या ठिकाणी सोयाबीनचं मोजमाप करत असताना त्यांना जे योग्य जे मोजमाप पाहिजे ते होत नाही आहे म्हणून नेमकं काय सांगाल तुम्ही आणि तुमचा प्रथम परिचय द्या आणि तुम्ही या ठिकाणी कुठल्या पदावर आहे?
मी राहुल कोरडे, ॲज अ खरेदी विक्री मॅनेजर व्यवस्थापक या पदावर आहे.
इथे आपण 17 तारखेपासून शासनाच्या आधारभूत किमतीनुसार सोयाबीन खरेदीची सुरुवात केलेली आहे आणि चांगल्या शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे. आपण जवळपास AMRAVATI DMO ऑफिसमध्ये जेवढ्या खरेदी विक्री येते त्यामध्ये सध्या 1 नंबरवर चांदुर रेल्वे खरेदी केंद्राची खरेदी झालेली आहे. चांगल्या प्रतीचा माल आपण खरेदी करत आहे. परंतु आता हे जे वजनाचा आणला आहे, आम्हाला जो DMOकडून बारदाना प्राप्त होतो, हा बारदाना कोणता 530 ग्रॅमचा येतो, कोणता 600 ग्रॅमचा येतो. ओला बारदाना जर असला तर त्याचं वजन 600च्या जवळपास नक्की भरते. काही लोकांनी, काही शेतकऱ्यांनी बारदाना पण काट्यावर वजन करून पाहिला तर त्याचं वजन 600 ग्रॅम, कोण्या याचं एखादा जर वाढला असला तर 500 भरते असं नाही म्हणत. परंतु आम्हाला जे गाईडलाईन आलेली आहे DMO ऑफिसकडून, ही शेतकऱ्यांचा 50.530 ग्रॅम इतकं वजन घ्यायचं आणि तोच माल आपण वेअरहाऊसला तेवढ्याच वजनाचा पाठवत आहे. त्याच्यामुळं यांचा जो गैरसमज झाला की आम्ही वजन जास्त घेत आहे आणि जे इलेक्ट्रिक काट्याची जे क्युरॅरिसी असते ते 70 ग्रॅमची येत नाही, क्विंटलचा काटा असल्यामुळं. आता जे किराणा दुकानात 10 ग्रॅम 10 किलोचे काटे राहतात त्याच्यामध्ये ग्रॅमची हे येऊ शकते क्युरॅरिसी, परंतु आपला जो क्विंटलचा काटा आहे ह्या क्विंटलच्या काट्यामध्ये 70 ग्रॅमची येत नाही. जर काही आपण हे शेतकऱ्यांच्या फायद्याकरता करू आलो, बाहेर मार्केटचे भाव पडलेले आहे, गव्हर्नमेंटचा 5328 रुपये भाव आहे, त्या भावाने शेतकऱ्यांचं सोयाबीन गेलं पाहिजे. जर अशा काही अशा अडचणीमुळं जर खरेदी बंद करावी लागली त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचंच नुकसान आहे असं माझं मत आहे.
पण यांनी जे म्हटलं आहे का ज्या प्रमाणात जे वजन काटा करत असताना काही प्रमाणात कमी, काय म्हटलं तर कमी का जास्त
70 ग्रॅम 530 तर 600 घेऊन राहिले.
530 तर 600 देत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यावर तुम्ही येणाऱ्या कार्यकाळात काही दुरुस्ती करणार का?
आपल्याला जर काटा तशा पद्धतीचा अवेलेबल झाला की ज्याच्यामध्ये ग्रॅमचं पण येते तर आपण शेतकऱ्यांचं 100% नुकसान होणार नाही, या साईडनं आपण प्रयत्न करू. आणि आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कधीच नुकसान होऊ देत नाही. आमच्या सेंटरवर येणाऱ्या शेतकऱ्यांनी सांगावं की ह्या सेंटरवर आम्हाला असा त्रास झाला, अशा पद्धतीची लूटमार झाली तर आम्हाला सांगावं, आम्ही त्याच्याबद्दल तत्पर राहू. आमच्यात सुधारणा करण्याचे पूर्ण प्रयत्न करून आजपर्यंत आमच्या सेंटरवरून कोणता शेतकरी नाराज होऊन गेलेला नाही. तुम्ही आजपर्यंतच्या खरेदीचा रिपोर्ट तुम्ही AMRAVATI DMO ऑफिसमध्ये जेवढ्या खरेदी विक्री होते त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. नाही, मला एक सांगा, कोणता बारदामा 600 ग्रॅम आला? आम्हाला गाईडलाईन आहे 50 530 ग्रॅमची, आम्ही 50 530 ग्रॅमच वजन घेत आहे. काट्यावरचं जे क्युरॅरिसी आहे ते 600 ग्रॅम येत आहे, म्हणून आम्ही जास्त 70 ग्रॅम घेतो अशातला भाग नाही. आणि आमच्याजवळ आम्ही तेच गाडी भरून वेअरहाऊसला पाठवतो. आमच्याजवळ काटा पावती आहे, त्याच्यामध्ये बरीचशी तूट येते, तूट आल्यानंतर संस्थेला तो नुकसान भोगावं लागते. याच्यामध्ये कोणी शेतकरी त्याच्यामध्ये लक्ष देत नाही, पण ॲज अ संस्थेचं नुकसान झालं नाही पाहिजे हे शेतकऱ्यांनी पण आत्मसात केलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळातही शेतकऱ्यांना हमी भावाचा फायदा घेता आला पाहिजे.
नाही, संस्थेचंही नुकसान झालं नाही पाहिजे आणि शेतकऱ्याचं पण नुकसान झालं नाही पाहिजे.
पुढे
दोघांचंही नुकसान न होता याकरता पुढील तोडगा काय काढणार?
आम्ही नाफेड करून आलेल्या गाईडलाईननुसारच आम्ही आमच्या केंद्राचे पूर्ण कार्यपद्धती राबवू, ह्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण शाश्वती देतो.
नक्कीच येणाऱ्या कार्यकाळात ज्या यांच्या काही व्यवस्थापक येथील व्यवस्थापक आहे नाफेड केंद्राचे, यांचं म्हणणं आहे का आम्हाला शेतकऱ्याचं नुकसान करायचं नाही आहे, पण जे कोणी शेतकरी आणि इतर पदाधिकारी त्यांनी त्यांच्यावर जो विषय होता त्या विषयाबद्दल त्यांनी या राहुलजी कोरडे यांनी थेट रोखठोकपणे एक प्रतिक्रियासुद्धा आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला दिलेली आहे. प्रश्न होता तो प्रश्न शेतकऱ्यांसाठी होता आणि शेतकऱ्यांच्या ठिकाणी नुकसान होत होतं. त्या नुकसानासाठी हे येणाऱ्या दिवसात तो प्रश्न शेतकऱ्यांना जो होणारा त्रास आहे, जे वजन कमी जास्त जे काही आहे ते होत आहे, ते तत्पर राहणार आहे आणि येणाऱ्या दिवसात या ठिकाणी नाफेडची खरेदी अशी सुरू राहील.